मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये निक्की आणि अरबाजमध्ये एका मुलीवरून प्रश्न उठत आहे, हे आपल्याला दिसणार आहे आजच्या एपिसोडमध्ये. तर मित्रांनो, इथे निक्की रडत आहे कारण तिला काहीतरी असं कळलं आहे अरबाजबद्दल ज्यामुळे तिला खूप जास्त हर्ट झालेलं आहे. आपल्याला चांगल्यानेच माहिती आहे की अरबाज आणि निक्की हे दोघंही एकमेकांना आवडतात आणि त्या दोघांच्याही वागण्यावरनं असं दिसून येतं की ते दोघेही सोबत आहे, पण तसं आता नाही आहे असं हे कळून आलंय. कारण निकीला कळलं आहे अरबाजचं सत्य, ज्यामध्ये एका मुलीबद्दलची गोष्ट चाललेली आहे. तर आता हे सुद्धा जाणून घेण्यासारखंच आहे की ही मुलगी घरातलीच आहे की घराबाहेरची, आणि नेमका अरबाजचा पास्ट काय आहे आणि सध्या त्याच्या आयुष्यात बिग बॉसच्या घराबाहेर सुद्धा कोणी आहे का, हे सगळं तिला माहीत नाही आहे. तर ही इन्सिक्युरिटी तिने आधीच जान्हवीशी शेअर केली होती आणि मित्रांनो, आता तिला काहीतरी असा पुरावा मिळाला आहे ज्यामुळे ती रडत आहे आणि त्याचबरोबर हे सुद्धा बोलली आहे की अरबाजला ट्रॉफी देऊन द्या, कारण तिला आता कदाचित या गोष्टीचा त्रास होत असेल ज्या प्रकारे अरबाज तिच्याशी वागलाय. सो आता तिने हे म्हटलेलं आहे आणि इथे पुढे पुढे काय होणार आहे असल्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा.